श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत आहे ते म्हणजे खंडेराय. याच मल्हारी मार्तंडाचा म्हणजे खंडोबाचा मोठा उत्सव हा अर्थात खंडोबा नवरात्र हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये साजरं केलं जातं. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्टीपर्यंत या 6 दिवसांच्या काळामध्ये हे खंडोबा नवरात्र साजरं केलं जातं. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. यंदा 2025 या वर्षी हे खंडोबाचे नवरात्र 21 नोव्हेंबर शुक्रवारपासून ते 26 नोव्हेंबर बुधवारपर्यंत असणार आहे. 26 नोव्हेंबरला चंपाषष्ठी आहे आणि त्या दिवशी हे नवरात्र संपेल. चंपाषष्ठीला खंडोबाचे नवरात्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं. खंडोबाचे नवरात्र हे 6 दिवसांचे साजरे केले जाते. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्र हे 9 दिवसांचं साजरं करत असतो, त्याचप्रमाणे खंडेरायाचं नवरात्र हे 6 दिवसांमध्ये साजरं केलं जातं आणि हे नवरात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये साजरं केलं जातं. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपल्या आईची म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला या खंडोबाच्या नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवतेची म्हणजेच आपल्या पित्याची, आपल्या वडिलांची सेवाही करायची असते. ज्याप्रमाणे आपल्या कुळाची आई ही आपली कुलदेवी असते, त्याचप्रमाणे आपल्या कुळाचे पिता, आपल्या कुळाचे वडील हे आपले कुलदैवत असतात. नुसतंच आपल्या कुलदेवीची, आपल्या आईची सेवा करून होत नाही, तर आपल्याला आपल्या कुलदैवतेची म्हणजेच आपल्या वडिलांची ही सेवासुद्धा करावीच लागते. नुसताच आपल्या आईला मान देऊन होत नाही, तर ज्या घरामध्ये वडिलांची सेवा केली जात असते त्या घरातली आईसुद्धा खुश असते आणि म्हणून आपल्या आईचा, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी, ती आपल्यावर प्रसन्न राहावी यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवतेची म्हणजेच आपल्या वडिलांची सेवाही करावीच लागते. आपले कुलदैवत असलेल्या खंडेरायांची सेवा जर आपण केली तरच आपली कुलदेवी म्हणजे आपली आई आपल्यावर प्रसन्न होईल आणि तिचा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदैवतेची सेवासुद्धा करायचीच असते. नुसतंच कुलदेवीची सेवा करून होत नाही. आपले कुठलेही कठीण प्रश्न असतील तर ते सर्व प्रश्न मार्गी लागण्यासाठी आपल्याला आपली कुलदेवी आणि आपले कुलदैवत या दोघांचीही सेवा करावीच लागत असते. आपल्या कुलाची देवी ही आपली आई असते आणि आपल्या कुलाचे दैवत हे आपले वडील असतात. शारदीय नवरात्रामध्ये आपण ज्याप्रमाणे आपल्या कुलदेवीची सेवा करून, आपल्या आईची सेवा करून तिला मान देत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला या खंडोबाच्या नवरात्रामध्ये आपल्या कुलदैवतेची सेवा करून, आपल्या वडिलांची सेवा करून त्यांना आपण मान द्यायचा असतो. आपल्या सांसारिक जीवनामध्ये ज्या काही मुलाबाळांसंबंधित किंवा इतर काही सांसारिक अडचणी असतील तर त्या सर्व सांसारिक अडचणी संपण्यासाठी आपण फक्त आपल्या कुलदेवीची सेवा करणं इतकं पुरेसं आहे का, तर नाही. तर यासोबतच आपल्याला आपल्या कुलदेवतेची म्हणजे आपल्या वडिलांची सेवा करणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आपल्या संपूर्ण कुटुंबावर जेव्हा आपल्या कुलदेवीची, आपल्या आईची आणि त्याचप्रमाणे आपल्या कुलदैवतेची म्हणजे आपल्या वडिलांची कृपादृष्टी असेल, या दोघांचाही आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर असेल, तेव्हाच आपल्या आयुष्यातील, आपल्या सांसारिक जीवनातील सर्व अडचणी, समस्या, संकट हे दूर होत असतात. ज्याप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिचा मानसन्मान हा करत असतो, त्याचप्रमाणे आपले जे काही कुलदैवत आहेत त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन आपण त्यांचा मानसन्मान हा सुद्धा करावा. वर्षभरातून आपण निदान 1 ते 2 वेळेस आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर आणि तसंच कुलदैवतेच्या मूळ स्थानावर जाऊन त्यांचा मानसन्मान हा केलाच पाहिजे. तेव्हा आणि तेव्हाच त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात आणि आपल्या जीवनातील सर्व अडचणी, समस्या दूर होत असतात आणि आपल्या घराची भरभराट होते, संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. बऱ्याच घरांमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा केली जाते, पण आपले कुलदैवतेच हे कोणते आहे हे त्यांना माहीत नसतं. त्यामुळे कुलदेवतेची सेवा ही त्यांच्याकडनं काही होत नाही. आपल्या घराण्याचे कुलदैवत आणि कुलदेवी कोण आहे हे आपल्याला माहीत झालं पाहिजे आणि त्यांची दोघांचीही सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. आपल्या कुलदेवीच्या सोबत आपल्या कुलदैवतेची सेवाही सुद्धा आपल्या घरामध्ये आपल्याकडून झाली पाहिजे. तर आता 21 नोव्हेंबरपासून शुक्रवारपासून खंडोबाचं नवरात्र हे सुरू होत आहे आणि 26 नोव्हेंबरला आहे चंपाषष्ठी. तर 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबरपर्यंत खंडोबाचं नवरात्र हे असणार आहे. तर या खंडोबाच्या नवरात्रामध्ये आपण आपल्या खंडेरायाची, आपल्या कुलदैवतेची सेवा ही कशी करायची आहे, मल्हारी नवरात्र हे आपल्याला कसं साजरं करायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतो, त्याचप्रमाणे या खंडोबाच्या नवरात्रामध्ये आपल्याला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ कसे किती करायचे आहेत आणि हे पाठ करत असताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच दिवशी देवदीपावली साजरी करून पुढे चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाचं नवरात्र हे साजरं केलं जातं. खरं तर हे नवरात्र 6 दिवसांचं म्हणजेच षटरात्रोत्सवाचं असतं, पण याला नवरात्र असंच म्हटलं जातं. श्री खंडेराय हे भगवान शिवशंकरांचाच अवतार आहे. कृतयुगामध्ये मणी आणि मल्ल या राक्षसांना ब्रह्मदेवाने वर दिला की तुमचा कोणीही पराभव करू शकणार नाही. त्यामुळे ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले. ऋषीमुनी करत असलेल्या होमामध्ये किंवा तपश्चर्येमध्ये ते अडथळा आणून ते उद्ध्वस्त करू लागले. ऋषीमुनींनी शेवटी देवांकडे मदत मागितली तेव्हा महादेवांनी मार्तंड भैरवाचे रूप घेतले आणि आपल्या 7 कोटी सैन्यांसह मणी आणि मल्ल या दैत्यांचा पराभव केला.
चैत्र पौर्णिमेला या मार्तंड भैरवाचा अवतार झाला. मणिमल्ल नावाच्या राक्षसांचा वध करण्यासाठी शिवशंकरांनी हा अवतार घेतला. मणी आणि मल्ल या राक्षसांसोबत मार्गशीर्ष महिन्याच्या या पहिल्याच दिवसापासून सलग 6 दिवस खंडोबा देवाने युद्ध केले आणि मार्गशीर्ष महिन्याच्याच षष्टीच्या दिवसाला मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध करून त्यांच्यावर विजय मिळवला. तो दिवस म्हणजे चंपाषष्ठीचा होय. खंडोबा मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले होते. तर या खंडोबाच्या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा करण्यासाठी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ करायचे आहेत आणि आपल्या कुलदेवतेची सेवा करण्यासाठी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ करण्यासाठी आपल्याला मल्हारी सप्तशती हा ग्रंथ आपल्या घरामध्ये असणं आवश्यक आहे. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये दुर्गा सप्तशती हा ग्रंथ असणं आवश्यक आहे, तितकंच महत्त्वाचं आहे की आपल्या घरामध्ये मल्हारी सप्तशती हा ग्रंथ असणं. आणि तुमच्याकडे जर हा ग्रंथ नसेल तर दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन तुम्ही हा ग्रंथ आधीच घेऊन यायचा आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला खंडोबाच्या नवरात्रामध्ये या ग्रंथाचे पाठ करता येतील. या नवरात्राच्या निमित्ताने तुमच्या घरी जरी घट बसत असतील किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला या ग्रंथाचे पाठ हे जरूर करायचेच आहेत. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांचे कुलदैवत हे वेगवेगळे असतील. मग त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होईल की आमचे कुलदैवत हे तर खंडेराय नाही आहेत, वेगळे आहेत, तर मग आम्ही मल्हारी या सप्तशती ग्रंथाचे पाठ केले तर चालतील का? तर हो, जरी तुमचे कुलदैवत हे खंडेराय नसून इतर दुसरे कुठलेही असतील तरीसुद्धा तुम्ही मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ केले तरीसुद्धा चालतील. ज्याप्रमाणे नवरात्रीमध्ये आपली कुलदेवी ही वेगळी असते तरीसुद्धा आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करत असतो, त्याचप्रमाणे जरी तुमचे कुलदैवत हे खंडेराय नसून इतर दुसरे कुठलेही असतील तरीसुद्धा तुम्ही मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा पाठ हा करू शकता. आणि तसंच आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्या घरातील कुलस्त्रीने करायची असते, त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवतेची सेवा ही सुद्धा घरातील कर्त्या पुरुषानेच करायची असते, मुख्य पुरुषाने करायची असते. पण जर तुमच्या घरातील पुरुष मंडळींना कामानिमित्त किंवा इतर काही कारणांमुळे मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ करायला या नवरात्रामध्ये शक्य होत नसेल तर या ग्रंथाचे पाठ महिलांनी केले तरीसुद्धा चालतील. तर आता 21 तारखेपासून ते 26 नोव्हेंबरपर्यंत या काळामध्ये आपल्याला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ करायचे आहेत. तसं तर दर रविवारी घरातील कर्त्या मुख्य पुरुषाने मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ हा केला पाहिजे आणि तसंच रविवारी उपवाससुद्धा केला पाहिजे. पण जर ही सेवा तुमच्याकडून कुलदेवतेची होत नसेल तर मल्हारी नवरात्र खंडोबा नवरात्रा निमित्तानं आपण या दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवतेची सेवाही करायची आहे आणि त्यासाठीच मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ आपण करायचे आहेत. ज्या घरामध्ये मुलाचं आणि वडिलांचं पटत नाही, मुलं वडिलांचं काहीच ऐकत नाहीत, मुलगा आणि वडील यांच्यामध्ये सारखे सारखे वाद होतात, त्यांचे मतभेद आहेत, तर त्या घरामध्ये दर रविवारी जर मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा पाठ केला गेला तर यामुळे मुलं आणि वडील यांच्यात जो काही वाद आहे तर तो दूर होतो, त्यांच्यातले मतभेद दूर होतात.
मुलगा आणि वडील यांच्यामधले संबंध हे सुधारतात. आणि त्याचप्रमाणे ज्या सेवेकरांच्या घरामध्ये दर रविवारी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ केले जातात, तर तिथे त्या घरामध्ये केल्या जाणाऱ्या इतर सेवासुद्धा म्हणजेच ज्याप्रमाणे नित्यसेवा, दुर्गा सप्तशती पाठवाचन, श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा, या सर्व ज्या काही आपण सेवा करत असतो तर त्या सर्व सेवा या सेवेमुळे लवकरच फलद्रूप होत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये स्वामींची नित्यसेवा आणि आपल्या कुलदेवीच्या सेवेसोबत मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा पाठ हा दर रविवारी जर केला गेला तर या सर्व सेवांमुळे आपल्या आयुष्यामधल्या सर्व समस्या या लवकरात लवकर सुटत असतात. त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपले कुठलेच प्रश्न हे मार्गी लागत नाहीत आणि म्हणूनच आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवतेची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर आता चंपाषष्ठी निमित्तानं आपल्याला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पाठ कसा करायचा आहे, तर या 6 दिवसांमध्ये तुम्ही मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे 5 किंवा 14 किंवा 22 किंवा 28 असे पाठ करू शकता किंवा मग या ग्रंथाचे किमान 2-2 अध्याय या 6 दिवसांमध्ये रोज वाचून, म्हणजे या नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही रोज 2-2 अध्यायाचं पठण करायचं आहे आणि चंपाषष्ठीपर्यंत प्रत्येकी 2 अध्याय पठण करून तुम्हाला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ हा पूर्ण करायचा आहे. असा सुद्धा तुम्ही एक पाठ या काळामध्ये पूर्ण करू शकता. आणि जर तुम्हाला या नवरात्रीच्या काळामध्ये या ग्रंथाचे 14 पाठ हे पूर्ण करायचे आहेत, पण तुम्हाला एकट्याला वेळेअभावी हे शक्य नाही, तर मग अशा वेळेस तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून या ग्रंथाचं पठण करून हे 14 पाठ पूर्ण केले तरीसुद्धा चालतील. आणि या ग्रंथाचा पाठ आपल्याला कुठून वाचायला सुरुवात करायचा आहे, तर सर्वात प्रथम आपल्याला आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे किंवा तुमच्या घरी जर घट बसले असतील या नवरात्रानिमित्तानं तर त्या घटासमोर तुम्हाला बसायचं आहे आणि या पाठाच्या वाचनाला सुरुवात करायची आहे. आणि वाचताना आपल्याला सर्वात प्रथम श्री स्वामीस्तवन हे पठण करायचं आहे, त्यानंतर मल्हारी कवच, त्यानंतर मल्हारी हृदयस्तोत्र आणि त्यानंतर मल्हारी अष्टक आणि त्यानंतर मल्हारी मार्तंडांचा जो काही मंत्र आहे तो मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर मल्हारी सप्तशती या ग्रंथामध्ये जे काही 1 ते 14 अध्याय आहेत तर ते अध्याय संपूर्णपणे आपल्याला एकाच बैठकीमध्ये पूर्ण पठण करायचे आहेत. आणि त्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र हे सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे आणि त्यानंतर खंडेरायांची आरती करायची आहे. तर याच पद्धतीने याच क्रमाने आपल्याला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा पाठ करायचा आहे आणि तो सुद्धा एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचा आहे. आणि जर तुम्ही या ग्रंथाचे रोज 2-2 अध्याय हे पठण करणार असाल तर तुम्हाला सर्वात आधी पहिल्याच दिवशी श्री स्वामीस्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदयस्तोत्र, मल्हारी अष्टक आणि मल्हारी मार्तंडाचा 11 वेळा मंत्रजप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे 1 ते 3 किंवा 1 ते 2 अध्याय हे पठण करायचे आहेत. आणि त्याच्या पुढच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही पुढचे 2 किंवा 3 अध्याय हे पठण करू शकतात.
दुसऱ्या दिवशी तुम्हाला मल्हारी कवच, मल्हारी अष्टक, स्वामीस्तवन हे पठण करण्याची काही गरज नाही. तुम्ही नुसते पुढचे 2 किंवा 3 अध्याय हे पठण केले तरीसुद्धा चालेल. आणि शेवटच्या दिवशी तुमचे जितकेही अध्याय राहिले असतील तितके सगळे अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. आणि या ग्रंथाचा पाठ करत असताना तो आपल्याला एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचा आहे. आणि या ग्रंथाचा पाठ तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकतात. अगदी दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही या ग्रंथाचा पाठ करू शकतात. आणि हे पाठ करत असताना तुम्हाला जर उपवास करणं शक्य असेल तर तुम्ही उपवास केला तरीसुद्धा चालेल आणि जर उपवास करणं शक्य नसेल तर उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला घरी काहीच करणं शक्य नसेल तर तुमच्या घराजवळ स्वामी महाराजांचं केंद्र असेल तर तिथे सामूहिक सेवा जर ही केली जात असेल तर त्या सामूहिक सेवेमध्ये तुम्ही या ग्रंथाचे पारायण करून तुमची सेवाही रुजू करू शकतात. आणि केंद्रात जाऊन जर तुम्हाला हे पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच याप्रमाणे हे पाठ करा. आणि हे पाठ करत असताना आपल्याला त्याचे नियम काय पाळायचे आहे तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे मांसाहार हा आपल्याला या काळामध्ये चुकूनही करायचा नाही आहे. तसंच ब्रह्मचर्याचं पालन हे सुद्धा आपल्याला जरूर करायचंच आहे. संकल्पयुक्त जर तुम्ही हे पाठ करत असाल तर तुम्हाला आवर्जून ब्रह्मचर्याचं पालन हे करायचंच आहे आणि त्याचप्रमाणे परान्न हे सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तर याप्रमाणे हे इतकेच नियम पाळून आपल्याला या ग्रंथाचे पाठ करायचे आहेत. मल्हारी मार्तंडाची अगदी साधी सोपी अशी ही सेवा आहे. या सेवेने मल्हारी मार्तंड हे आपल्यावर नक्कीच प्रसन्न होत असतात. आपल्या घराण्याच्या कुलदैवतेची सेवा केल्यामुळे आपल्या ज्या काही सांसारिक अडचणी आहेत, जसं की मुलांचा विवाह न जमणं, त्यांच्या शिक्षणात किंवा करिअरमध्ये अडचणी निर्माण होणं किंवा विवाहित दाम्पत्यांना संतती सुख न मिळणं, मुलांना नोकरी न मिळणं, कुटुंबामध्ये आर्थिक अडचणी जाणवणं, कुटुंबाची प्रगती न होणं, या ज्या काही सर्व समस्या आहेत तर त्या सर्व समस्या आपल्या कुलदेवतेच्या सेवेने नक्की दूर होत असतात, सुटत असतात. आणि म्हणूनच इतर वेळी जरी तुमच्याकडनं तुमच्या कुलदेवतेची सेवाही होत नसेल तर चंपाषष्ठी निमित्तानं, खंडोबा नवरात्र निमित्तानं तुम्ही आपल्या कुलदेवतेची सेवाही नक्की करा. या सेवेमध्ये तुम्ही मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ सांगितल्याप्रमाणे नक्की करा. यामुळे तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल आणि तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पाठ आपल्याला खंडोबा नवरात्राच्या या 6 दिवसांच्या काळामध्ये कसे करायचे आहेत, किती पाठ करायचे आहेत आणि कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.